नमस्कार मित्रांनो, दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम 2016 अंतर्गत जे अधिकारी किंवा कर्मचारी स्वतः दिव्यांग आहेत अशा कर्मचाऱ्यांना बदली संदर्भात एक GR आदेश पारित करण्यात आलेला आहे. या संदर्भात GR मी तुम्हाला या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकमध्ये तुम्हाला देत आहे. परंतु या GRच्या माध्यमातून याच्या अगोदरसुद्धा दिव्यांग व्यक्ती किंवा अधिकारी कर्मचारी असेल त्यांच्या संदर्भात वेगवेगळी बदल्यासंदर्भात, प्रमोशन संदर्भात धोरणं तयार करण्यात आली होती आणि त्यानुसारच आत्ता त्यात थोडासा बदल करून जे स्वतः दिव्यांग आहेत यांना तर बदलीतून सूट भेटणारच आहे, परंतु एखाद्या कर्मचाऱ्यावर जर एखादा दिव्यांग व्यक्ती अवलंबून असेल, एखादा शासकीय कर्मचारी आहे, एका शासकीय अधिकारी आहे आणि त्यांच्यावर जर एखादा दिव्यांग व्यक्ती अवलंबून असेल, मग याच्यामध्ये त्याची आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, बहीण असेल किंवा मुलगा असेल, जोडीदार असेल, असे जर त्याच्या रक्ताच्या नात्यातील त्याच्यावर अवलंबून असतील दिव्यांग व्यक्ती, तर त्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीतसुद्धा बदली करणाऱ्या अधिकाऱ्याने त्या कर्मचाऱ्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून बदलीच्या संदर्भात त्यांना सूट देण्यात यावी, अशा संदर्भाचा GR 26 August 2025 रोजी पारित करण्यात आला आहे. म्हणजे मित्रांनो, जे दिव्यांग कर्मचारी आहेत यांना संवर्ग 1चा तर लाभ भेटतो. उदाहरणार्थ शिक्षक कर्मचारी आहेत, या शिक्षक कर्मचाऱ्यांचा जो GR काढण्यात आलेला आहे त्या GRमध्ये संवर्ग 1मध्ये हे दिव्यांग कर्मचाऱ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि यांना विनाआट बदली देण्यात येते. त्यानंतर त्यांना पसंतीक्रम भरण्यासाठी सुरुवातीला त्यांना पसंतीक्रम भरण्यासाठी पोर्टल उपलब्ध करून दिलं जातं, त्यामुळं त्यांच्या बदल्या ह्या अतिशय सोयीच्या ठिकाणी होतात. परंतु या GRच्या माध्यमातून ज्या कर्मचाऱ्यांवर किंवा अधिकाऱ्यांवर एखादा दिव्यांग व्यक्ती अवलंबून असेल, एखादा दिव्यांग व्यक्ती त्या कर्मचाऱ्यावर अवलंबून असेल, त्याची सेवा करण्यासाठी किंवा त्याला औषधोपचारासाठी दवाखान्यात नेण्यासाठी किंवा इतर गोष्टीसाठी जर एखादा दिव्यांग व्यक्ती हा शासकीय कर्मचाऱ्यावर अवलंबून असेल, याच्यामध्ये रक्ताच्या नातेसंबंधाने भाऊ, बहीण, आई, वडील, मुलगा, मुलगी आणि लग्नाचा जोडीदार असे जर व्यक्ती त्या शासकीय कर्मचाऱ्यावर दिव्यांग असतील तर आणि हे दिव्यांग असणारे व्यक्ती जर शासकीय कर्मचाऱ्यावर अवलंबून असतील तर त्या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना बदलीच्या बाबतीत सहानुभूतीपूर्वक विचार करण्यात यावा. म्हणजे जे त्यांच्या आस्थापनेतले जे प्रमुख आहेत त्या प्रमुखांनी बदलीचं धोरण आखत असताना किंवा बदली करत असताना या दिव्यांग व्यक्ती आणि त्या कर्मचाऱ्यावर अवलंबून ज्या कर्मचाऱ्यावर दिव्यांग व्यक्ती अवलंबून आहेत अशा सर्वांचा बदलीसाठी सहानुभूतीपूर्वक विचार करायचा आहे. अशा संदर्भातलं हे पत्र आहे. म्हणजे याचा अर्थ स्वतः दिव्यांग असाल तरीही तुम्हाला त्याचा लाभ भेटणार आहे आणि एखाद्या कर्मचाऱ्यावर जर दिव्यांग व्यक्ती अवलंबून असतील त्यांनासुद्धा या संवर्ग 1चा लाभ भेटणार आहे. त्या संदर्भातला हा GR आहे. धन्यवाद.